ओके, बोला.
अ, गणाचार्य बकरी मंडीत अ, गेल्या कित्येक वर्षापासून तिथले स्थानिक रहिवासी जे आहेत तिकडं जे अतिक्रमण झाले ते हटवण्यासाठी भरपूर प्रयत्न करत आहेत. ते अतिक्रमण कशासाठी हटवायला तर की गणाचार्य गल्लीच्या स्वतःच्या गल्लीत तुम्ही इथं यायचं नाही, इथं बसायचं नाही, इथं उभं राहायचं नाही, इथं गाडी लावायचं नाही, असं किरकिरी चालू झाल्यापासून दोन हजार एकवीसपासून ते अ, की तुम्ही अतिक्रमण हटवा म्हणून महानगरपालिकेतनं गणाचार्यचे लोक लढत आहेत. अ, आणि तिथं वे सर्वे नंबर वेगवेगळे सर्वे नंबर आहेत आणि तिथं जे अ, महानगरपालिकेचे आणि एक दोन वेगळे सर् सर्वे नंबरमध्ये एक अ, समुदाय भवन निर्माण व्हावा सगळ्या समाजासाठी म्हणून एक अ, अ, तिकडे स्थानिकांचा अ, आग्रह केले होते. त्यानुसार महानगरपालिकेतनं एक वीस रुपये वीस लाख रुपये फंड सँक्शन होऊन तिथे एक म- समुदाय भवन निर्माण करण्यासाठी एक अ, ठराव पास झाला होता आणि त्या ठरावामुळे ते एक काम टेन वर्क ऑर्डर वगैरे झालेलं आहे आणि ते मंजूर पण झालेलं आहे. वीस लाख रुपये पण त्या सँक्शन झालेत आणि त्या भवन तिथं होऊ नये त्या उद्देशानं भरपूर जण तिथं प्रयत्न करून ते भवन बंद पाडवण्याचं काम त्यांनी करत होते. त्यासाठी स्थानिक लोकांमध्ये एक अ, एक म्हणजे एक संभ्रम निर्माण झालं होतं आणि काल त्यांनी डी सीला आणि कॉर्पोरेशन कमिशनरला एक निवेदन दिलं होतं की तिथं स्था- आम्हाला समुदाय भवनच पाहिजे असं एक निवेदनही दिले होते काल. आणि आज अ, त्या अ, कामासाठी अ, महानगरपालिकेचे अधिकारी आणि सर्वे ऑफिसर सगळे येऊन ते सर्वे करून घेऊन अ, ते जे बॉर्डर फिक्स करून आणि जे अतिक्रमण झाले ते हटवायचं आणि ते समुदाय भवन बा- बांधायचं या उद्देशाने त्यांनी आले होते. अ, तेव्हा काय झालं, सडनली तिथं अ, ते हे गणपती मंदिर आहे, तुम्ही काय तर करा, इथं यायचं नाही असं काय काय बोलणं झालं. त्या बोलण्यानंतर ते आमच्या गल्लीत अ, जे का गल्लीतले ते स्थानिक होते त्यांनी म्हटले की हे ग हे गणपती मंदिर आहे, तुमचं कोणाचं वैयक्तिक नंबर नाही, जागा नाही आहे, काय तुम्हाला दिलेलं नाही आहे, हे महानगरपालिकेची जागा, आम्ही येणार जाणार, आम्ही देव देवाचं भक्ती आम्ही करणार असं त्यांनी सांगितल्यानंतर अ, तिकडच्या थोड्या लोकांनी पाठीमागं एकदम त्यांच्यावरती हल हल्ला आज संध्याकाळी अ, सर्वे झाल्यानंतर एकदम त्यांच्या डोक्यावरती हल हल्ले केले सर. दगडाने काहीतरी मारले आहेत आणि त्यांच्या डोक्याला भरपूर दुखापत झाला आहे आणि एकट्याला सिरियस आहे आणि एकट्याला काहीतरी जरा अ, छातीला वगैरे मा मारबडव झाले तर अ, तिघांना चा चौघांना काहीतरी मारबडव झाले.
जे बाहेरचे महिला आहेत अ, दुसऱ्या भागातल्या, त्यांचा आरोप आहे की तुम्ही दादागिरी केला असं म्हणून तिथं.
मॅडम बघा, कुठल्याही गल्लीत तुम्ही जाऊन ना ते जागा आमचं म्हटलं तर गल्लीचे लोक जरा थोडंफार बोलणारच आणि बाहेर नाही येऊन गल्लीत येऊन दादागिरी करतात आणि गल्लीच्या कार्यकर्त्यांना बोलतात, शिवीगाळ करतात, म्हणजे हे चुकीचं आहे. आणि त्यांनी पहिला समजून घ्यायला पाहिजे की आम्ही कुणाकडे जायला, क- कशासाठी जायलो आहे आणि त्यांचं काहीतरी हक्क त्यांचं पाहिजे असेल तर त्यांनी महानगरपालिकेतनं त्यांनी लढायला पाहिजेत, महानगरपालिकेला विनंती देऊ देत, महानगरपालिकेतनं हे करू देत, पण ते जागा आमचं म्हणून कब्जा करून जे बसले त्यांनी त्यामुळे गल्लीचा आणि त्यांचा संघर्ष आहे. संघर्षामध्ये ते थोडंफार होणारच. त्यांनी पण एक चार बोलले, त्यांनी ह्यांनी पण एक चार बोलले, तर त्या ह्याच्यामध्ये अ, जरा घर्षण झालेच. पण अम, घर्षण झालं आणि सडनली मारबडव करणं हे किती योग्य आहे त्यांनी विचार करायला पाहिजे मॅडम.
आता काहींनी असा आरोप केलाय की ती बकरी मंडीची जी खुली जागा आहे तिथं रात्रीच्या वेळी दारू किंवा अनेक वेगवेगळे असं मटका जुगार असं खेळण्याचे प्रकार चालतात आणि त्याला तुमचा वरद हस्त आहे असा आरोप केलेला आहे. हा खरा आहे का खोटा आहे काय?
मॅडम तिथं जर का जुगार मटका हे सगळं चाललं असतं तिकडे पाठीमागंच आमचं पोलीस स्टेशन आहे आणि ते पोलीस पोलीस स्टेशन कसं गप बसेल मॅडम? तिथं जर का मटका जुगार हे जे तुम्ही सांगायला हे प्रकार तिथं चालू असलं तर पोलीस स्टेशन तरी गप बसत नाही, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, ते करायला तिकडे स्थानिक लोकांचा काहीतरी आरोप पाहिजे की स्थानिक कोण लोकांनी कोणतरी आरोप केले काय? आता वडगावमध्ये, मच्छेमध्ये, पिरनोडीमध्ये, हिंडलग्यामध्ये इथं तिथं बसून तिथं काय चालतं हे आम्हाला कसं जमणार आहे? तिथं को- तिथं तर स्थानिक लोक कोणी पण नाही आहे. त्यांनी भरपूर आरोप करतील मॅडम, पण त्या आरोपाला काहीतरी प्रूफ पाहिजे नाही? आणि पोलिस कसं गप बसतील? आता खंजर गल्लीत वगैरे भरपूर ठिकाणी पोलिसांनी रेड घालतात आणि पोलीस स्टेशनच्या मागेच हे करत असेल तर कसं गप बसतील पोलिस मॅडम?
आता परवा दिवशीच महानगरपालिकेसमोर एकट्याने आरोप केले की अ, पुजाऱ्यांना तुम्ही धमकावलंय म्हणून, तर याबद्दल काय सांगाल?
मॅडम, मग पुजाऱ्यांचं घर पण तिथं अतिक्रमण झालेलं आहे. गल्लीच्या लोकांनी त्यांना पुजाऱ्यांना काय म्हटले की आम्ही तुम्हाला पुजारी म्हणून नाही आहे, त्यांनी त्यांनी तिथं व्यवसाय करतात मॅडम. तिथं थांबून बकरी विकतात आणि बकरी विकून त्यांनी हे करतात. त्यांचं शाहूनगरला तीन मजलीचं बिल्डिंग पण आहे, भरपूर त्यांच्या प्रॉपर्टी त्यांनी घेतलेल्या आहेत मॅडम. तरीही या घरात राहतात. आणि गल्लीच्या लोकांनी त्यांनी काय म्हटले की रिक्वेस्ट केले की तुमचं ते आमचं भवनच्या कामाला तुम्ही, म्हणजे त्यांनी पण गल्लीत असल्यामुळे त्यांना सांगितले भवनच्या कामाला तुम्ही सहकार्य करा, भवन होऊ देत आणि भवनच्या वरती तुम्ही एक रूम बांधून घ्या, आम्ही आमचं काही पण हरकत नाही, ते भवन पण तुमच्या चावी पण तुमच्याकडे राहणार असं रिक्वेस्ट केलं आहे. पण तिथं अं, तसं बोलल्यानंतर सडनली कोणतरी आले आणि त्या गल्लीच्या लोकांना अं, शिवीगाळ केले. मग गल्लीतल्या लोकांनी त्यांना उत्तर दिले. शिवीगाळ केल्यानंतर ते भांडणामध्ये ते होणार. गल्लीतल्या बायका पण त्यांना एक चार बोलले आहेत आणि गल्लीच्या लोकांना जाऊन कन्व्हिन्स करायला बघितलं तर त्यांनी ऐकले नाही, तर मग ते अं, माझ्यावरती आरोप करून काय होणार नाही.